वडील लग्न करून देत नाहीत म्हणून दोन मुलांनी बापावर चाकूने वार केले. छत्रपती संभाजीनगर जवळच्या वडगाव कोल्हाटी इथे ही घटना घडली आहे. या घटनेत 48 वर्षीय संपत वाहुळ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर पोपट वाहुळ आणि प्रकाश वाहुळ या दोघांना वाळूज पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संपत वाहुळ या 48 वर्षीय व्यक्ती वडगाव कोल्हाटी येथे आपल्या कुटुंबासह राहत होते. त्यांचा मुलगा पोपट वाहुळ वयवर्ष 28 आणि प्रकाश वाहुळ वयवर्ष 26 हे दोन्ही मुले एका कंपनीत काम करत होती. तर वाहुळ यांच्या नावावर शेती होती. 8 मे रोजी संध्याकाळच्या सुमारास 7:30च्या दरम्यान लहान मुलगा प्रकाश कामावरून घरी आला. त्यावेळी वडील संपत वाहुळे हे घरात एकटेच होते. कामावर आलेला प्रकाश रागात होता, कारण तो कामावरून आला होता आणि कामावरून आल्याबरोबर त्याने शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि नंतर कामावरील बुटानेच वडिलांना त्याने मारहाण केली. त्यानंतर मोठा मुलगा पोपट देखील कामावरून आला. त्याने देखील वडिलांना आमचे वय वाढत आहे तरी सुद्धा आमच्या लग्नाचे का मनावर घेत नाही अशी विचारणा केली. त्यावर वडिलांनी तुम्ही दोघेही नीट वागत नाही असे सांगितले. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वडिलांचे उत्तर ऐकून दोन्ही मुलांचा राग अनावर झाला. मोठा मुलगा प्रकाशने जवळील चाकू काढत वडिलांवर सपासप वार केले. दोन्ही मुले बापावर तुटून पडली. बापाने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. जीव वाचवण्यासाठी ते बाहेर पळाले तर मोठ्या मुलाने पकडले आणि लहान मुलाने त्यांच्यावर वार केले. आरडाओरड करून संपत वाहुळ यांचे भाऊ रामनाथ वाहुळ, संजय वाहुळ, आकाश व संदीप वाहुळ हे मदतीस धावून आले. त्यावेळी हा आता वाचला तर गोळी घालून मारून टाकू अशी धमकी मुलांनी दिली. यामध्ये ते रक्तबंबाळ झाले. त्यानंतर संपत वाहुळ यांनी घाटी रुग्णालयात त्यांना दाखल केले. मात्र रात्री 11:30 वाजता त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी दोन्ही मुलांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपचार सुरू असताना 23 मे रोजी रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेनंतर परिसरात मुलाच्या कृत्याबद्दल संताप तर वडिलांसाठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.